मोठी अपडेट, pikvima शेतकऱ्यांच्या खात्यात येणार फक्त या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात. याव्यतिरिक्त तुमचा जिल्हा कोणता कमेंटमध्ये जरूर कळवा. शेतकरी मित्रांनो, मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, हिंगोली, परभणी, नांदेड, धाराशिव जिल्ह्यात पिकविम्याची भरपाई मंजूर झाली आहे. मग कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना किती भरपाई मंजूर झाली, तसेच कोणत्या जिल्ह्यात कोणत्या ट्रिगर अंतर्गत भरपाई मंजूर आहे, याची माहिती पुढीलप्रमाणे पहा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती त्र्याऐंशी कोटी अडतीस लाख, पीक कापणी प्रयोग भरपाई चार कोटी त्र्याऐंशी लाख, एकूण भरपाई अठ्ठ्याऐंशी कोटी एकवीस लाख. जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे शहाण्णव कोटी पंच्याण्णव लाख, काढणी पश्चात भरपाई सहासष्ट कोटी चव्वेचाळीस लाख, एकूण भरपाई दोनशे त्रेसष्ट कोटी चाळीस लाख. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे एक कोटी एकोणनव्वद लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख, काढणी पश्चात भरपाई सत्तावीस कोटी सत्याहत्तर लाख, एकूण भरपाई चारशे सव्वीस कोटी पंचावन्न लाख. नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती एकशे दोन कोटी बासष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती दोनशे पंचेचाळीस कोटी एकोणसाठ लाख, एकूण भरपाई तीनशे सत्तावन्न कोटी एकवीस लाख. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती सव्वीस कोटी अडुसष्ट लाख, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती एकशे चौपन्न कोटी छत्तीस लाख, एकूण भरपाई एकशे एक्क्याऐंशी कोटी पाच लाख. बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोनशे बारा कोटी शहात्तर लाख. धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इतकी नुकसान भरपाई मिळेल. स्थानिक नैसर्गिक आपत्ती दोनशे एकतीस कोटी पाच लाख. अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.